पाहिजे. आज आपल्या सर्वांच्या मधून एक वर्षापूर्वी वैकुंठवासी ज्ञानदेव जनार्दन जाधव हे आपणा सर्वांना सोडून गेले. बाबांनो, ज्या दिवशी आपला जन्म होतो त्याच दिवशी आपली अंताची वेळ सुद्धा ठरलेली असते. बोलू नका कोणी, नाही मी सांगतो सर्व तुम्हाला, तुम्ही खाली शांत बसा, अजून जवळजवळ तासभर लागेल, खाली बसा. अंतकाळाची वेळ ठरलेली असते, हे कोणी विसरायचं नाही. आणि जे कोणी विसरून जातं तर विसरली त्या थोर झाले आणि पचतील खाणी 84. ज्या दिवशी आपण येतो त्या दिवशी आपली अंतकाळाची वेळ ठरलेली का? उपजते नासे नासले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिमळविला. किंवा जन्मापाठी मरण, मरणापाठी जन्म. हे मी सांगतोय म्हणून तुम्ही ऐकू नका, हे आपल्याला संत महात्म्याने सुद्धा सांगितलं. सांगितलं का नाही? हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल, माझा दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल, तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल, माझा दुसरा येईल, हे जरी नाही काल.
म्हणून माझं ऐकलं नाही तरी चालेल, पण संत महात्म्याचं ऐका. एक दिवस आपल्याला जावंच लागणार.
आएगा जब रे बुलावा हरी का, आएगा जब रे बुलावा हरी का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
जावंच लागणार. म्हणून
नाम हरी का साथ जाएगा.
और न कुछ तू ले पाएगा. आएगा आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. एक दिवस हे सगळं सोडून जावंच लागणार आहे महाराज. आणि जाताना आपण काय नेणार आहे का? काही सुद्धा नाही. मोकळ्या हाताने यायचंय आणि मोकळ्या हाताने जायचंय. फक्त आपल्याला लोक असे सांगतात की येताना काही आणायचं नाही, जाताना काय न्यायचं नाही. ते चुकीचं आहे महाराज. आपण येताना काहीतरी बरोबर आणतो आणि जातानाही काहीतरी बरोबर नेतो. काय आणतो बरोबर? ते येताना आपण उपजल्या पिंडा मरण सांगाते, आपण मरण घेऊन येतो आणि जाताना काय घेऊन जातो? पाप आणि पुण्याची शिदोरी. जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही नाव कमवलं तर चांगलं, तर पाठीमागे नाव निघेल ना महाराज. ऐसे काहो न करा काही पुढे नाही नाशिल्या. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहील जगा माझे. का आयुष्यामध्ये चांगलं केलं म्हणून त्यांचं नाव निघतं. तसं या ठिकाणी आमचे वैकुंठवासी ज्ञानदेव जनार्दन जाधव एक वर्षापूर्वी आपल्या सर्वांना सोडून गेले. बाबांनो, खरं सांगू, एकदा या पती आणि पत्नी ही जशी गाडीची दोन चाकं आहेत ना, तसं आमच्या श्रीमती कुसुम ज्ञानदेव जाधव या त्यांच्या पत्नी. सगळ्यात मोठं दुःख जर असेल ना महाराज पती पत्नीमध्ये काय, तर दोघांपैकी एक जणाने जावं आणि गेल्यानंतर जी व्यक्ती पाठीमागे राहते ना महाराज, त्या व्यक्तीची अवस्था काय असते हे जावे ज्याचे वंशी तेव्हा कळे. जसं गाडीच्या दोन चाकामधलं एक चाक तुटून पडावं, एका चाकाने गाडी पुढे ओढली जाऊ शकते का? नाही ओढली शकत. पण पर्याय नसतो, ओढावीच लागते. कशासाठी? पाठीपोटी दोन मुले आहेत आपल्याला. आज त्यांचा मुलगा श्री निलेश ज्ञानदेव जाधव आणि श्री नवनाथ ज्ञानदेव जाधव आज या जाधव कुटुंबियावरती दुःखाचा डोंगर कोसळला याच दिवशी गेल्या वर्षी. बाबांनो, वैकुंठवासी ज्ञानदेव जनार्दन जाधव यांनी आयुष्यामध्ये खूप काही कष्ट केलं, खूप कष्ट केलं. आणि बाप तेच करतो. बाप काय करतो तर आपल्या मुलांचं आयुष्यामध्ये चांगलं कसं होईल याच्यासाठी बाप करी जोडी लेकराची ओढी, आपली कुरवंडी वाळवणी.
तो बाप आहे ना, तो सतत झगडतो. तुम्हाला असं वाटतं की बाप कधी रडत नाही, पण बापानो, बाप रडल्याशिवाय राहत नाही. पण बाप कधी रडतो हे जर तुम्हाला पाहायचं असेल ना, एखाद्याची परिस्थिती गरिबीची असावी, घरामध्ये हाय हाय असावं, नाही नाही असावं, आणि मग त्या बापाला वाईट वाटतं की आपण आपल्या मुलाबाळांचा, आपल्या पत्नीचा सांभाळ चांगला करू शकत नाही, त्यावेळेस त्याच्या डोळ्याला अश्रू येतात. परंतु बाबानो, तो बाप आहे ना, तो आपल्याला समोर कधी रडलेला दिसत नाही, पण तो रडल्याशिवाय राहत नाही. मग रडतो कधी? त्या बापाची सकाळी उठल्यानंतर जाऊन उशी पहा, तो रात्री रडतो. का जर दिवसा जर पत्नीच्या समोर रडला तो बाप, तर पत्नीला वाटेल किंवा पत्नी खचेल. मुलांच्या समोर जर तो बाप रडला तर मुलं खचतील, म्हणून तो बाप कधी आपल्याला रडलेला दिसत नाही. पण बाबानो, बाप रडल्याशिवाय राहत नाही. तसं आज पाहायला गेलं तर वैकुंठवासी ज्ञानदेव जाधव यांना सुरुवातीला कोरोनाही झाला आणि त्याच्यामध्ये कोरोना झाल्यानंतर त्यातून ते वाचले, पण नंतर त्यांचा एक पायाला इजा झाली. आता वास्तविक त्यांच्या दोन्ही मुलांनी आणि पत्नीने त्यांना दवाखान्यामध्ये नेलं आणि कोरोनाचा काळ तुम्हाला तर सगळ्यांना माहिती काय अवस्था होती, डॉक्टर लोक सुद्धा त्याच्यावरती उपचार करायला घाबरत होती, पण तरी सुद्धा त्यांनी गयावया करून डॉक्टरांना उपचार करायला सांगितले आणि उपचार करायला सांगितल्यानंतर बाबांनो त्यातून ते व्यवस्थित झाले आणि व्यवस्थित झाल्यानंतर परत पायाला इजा झाली आणि पायाला इजा झाल्यानंतर सुद्धा बरेच दिवस ते दवाखान्यामध्ये होते, त्याच्यावरती सुद्धा त्यांनी उपचार केले. का? आपला बाप जिवंत राहायला पाहिजे, आपले पती जिवंत राहायला पाहिजेत महाराज. परंतु मी सांगून जाईल, ज्यावेळेस एखाद्याची वेळ संपते ना महाराज, त्यावेळेस त्याला कोणी वाचू शकत नाही. एवढंच नाही, देव सुद्धा वाचू शकत नाही. वैद्य वाचवती देवा तरी कोण द्याती देवा. अरे स्वतः देव सुद्धा तिथं होते तरी सुद्धा अभिमन्यूला वाचू शकले का? अर्जुन होता पिता, परंतु तो सुद्धा वाचू शकला नाही का? त्याची वेळ संपलेली होती. तसं वैकुंठवासी ज्ञानदेव जाधव यांची वेळ ज्यावेळेस संपली असेल ना महाराज, तो का म्हणे तुला सोडवे ना कोणी, एका चक्र पाणी वाचून घ्या. परंतु त्यांच्या मुलाने मला सांगितलं की बाबा महाराज, त्यांनी आयुष्यामध्ये खूप कष्ट केलं, पण कोणासाठी कष्ट केलं तर फक्त तुमच्यासाठी कष्ट केले बाबांनो, घरासाठी कष्ट केले. बाप आयुष्यामध्ये त्याला बघा तुम्ही, पाय चप्पल नसू द्या, अंगाला बनेल नसू द्या, परंतु मुलाला कुठलीच गोष्ट कमी पडू नये एवढीच फक्त त्या बापाची इच्छा असते. एवढा आईची सुद्धा तीच इच्छा असते. बाप विचार करतो की आपल्याला कितीही कष्ट करायचं असू द्या, कितीही कष्ट करायचं असू द्या, तो कधीच खचत नाही, नाही कधीच खचत नाही महाराज. तो फक्त सतत एकच करतो, कष्ट करतो, कष्ट करतो. त्या बापाला विसरू नका. बापाने, आई बापाने आपल्यासाठी खूप काही केलंय, खूप काही. म्हणून एका ठिकाणी सांगितलं गेलं महाराज, विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया, काया झिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
बाबानो, या जगात तुम्हाला सगळं काही मिळेल, सगळं काही मिळेल, पण आई आणि वडील यांची जी मायेची थाप असते ना, ती कधीच तुम्हाला मिळणार नाही महाराज, इतरत्र कुठंच मिळणार नाही. मी सांगून जाईल की शेजारच्या बाईने घातलेला तुपभात आणि स्वतःच्या आईने पाठीवरून फिरवलेला फक्त मोकळा हात, त्याची सुद्धा कधी बरोबरी करता येणार नाही महाराज, कधीच नाही बरोबरी करता येणार नाही. म्हणून त्या बापाला कधी विसरू नका आणि त्याला ध्यानामनातून कधीही घालवू नका.
बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी, आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणी तरी झाली, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी.
बाबानो, एकदा आयुष्यातून पती निघून गेला ना, मग त्या पत्नीला जाऊन विचारा काय अवस्था असते.
पती गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. म्हणून आई रुक्मिणी माता समजा, बापाचे विठ्ठल पाहावा, त्या दोन दैवता पोटी मी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा.
म्हणून त्या बापाला कधी विसरू नका महाराज. बाप जर आपल्या आयुष्यातून निघून गेला ना, मग त्या मुलाला कळतं की आज आपण खरंच पोरको झालेलो आहोत. म्हणून आई बापांची कदर करा बाबानो. आणि एवढं सांगून जातो की बाप आहे तोपर्यंतच तुम्हाला सगळं काही मिळेल बरं का, पण एकदा आयुष्यातून बाप निघून गेला ना, मग त्यावेळेस तुम्हाला खरी बापाची किंमत कळेल की आपल्यासाठी बापाने काय केलं. एखाद्याने जर आपल्याला प्रश्न विचारला ना मला की तुमच्या बापाने तुमच्यासाठी काय केलं, तर माझं त्याला एकच उत्तर आहे की आपल्या बापाने आपल्यासाठी काय केलं नाही ते सांग. आपल्यासाठी काय केलं नाही त्याला उत्तर दे. हा, म्हणून या कुटुंबामधून वैकुंठवासी ज्ञानदेव जनार्दन जाधव हे गेले. आज त्यांनी या कुटुंबासाठी सर्व काही केलं, आपला स्वाभिमान सुद्धा त्यांनी राखला. का? बाप हा स्वाभिमान असतो महाराज.
बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कण कर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल.
आणि बघा, फक्त एकदा मुलीचं लग्न जमावं आणि मुलीचं लग्न जमल्यानंतर महाराज बाप तुम्हाला कधी रडलेला दिसणार नाही. पण ज्यावेळेस मुलीचं लग्न होईल ना महाराज, आणि त्यावेळेस फक्त त्या मुलगी माहेराहून सासरकडे चालली ना, त्यावेळेची अवस्था पहा, त्या बापाची अवस्था काय असते. दिवसभर तो बाप प्रत्येकाला बोलावतो, जेवण केलं का, हे केलं का, ते केलं का. आणि शेवटी ज्यावेळेस मुलगी जाण्याची वेळ येते ना,
माय पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरला, लेक चालली सासरला.
आणि त्यावेळेस तो बाप कुठं असतो? एका मंडपाच्या मेढीला जाऊन धाय मोकलून रडत असतो. का? आयुष्यभर साठवलेले अश्रू त्या दिवशी तो त्या अश्रूला वाट मोकळी करून देतो.
बाप साठवतो अश्रू वाट आहे त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी. ज्ञानेश्वर.